shri swami samarth. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूति चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला एक anubhav सांगणार आहे, तो एका सेवेकरी ताईंचा आहे. मी योगिता, नंदुरबारची. माझ्या पतीला खूप दारूचे व्यसन होते. घरच्यांनी त्यांना खूप समजवण्याचा प्रयत्न केला होता, तरी देखील त्यांच्यावरती काहीच परिणाम होत नाही. आपल्या सगळ्यांना तर माहितीच आहे ना की व्यसनी झालेला व्यक्ती कोणाचंच काही ऐकत नाही. तसं माझ्या नवऱ्याचं झालं होतं. माझी मुलेही मोठी होत होती. त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न माझ्यापुढे होता. आता यांचं शिक्षण कसं होणार हा माझ्यापुढे खूप मोठा प्रश्न होता. शेजाऱ्यांच्या महिलां महिलांसोबत मी केंद्रात जाऊ लागले आणि केंद्रात गेल्याच्यानंतर मला तिथे स्वामी सेवेची आवड निर्माण झाली आणि मी स्वामी सेवा मनातून करू लागले. एके वे एके दिवशी मी सेवेकऱ्यांसोबत दिंडोरीला गेले आणि तिथे गेल्याच्यानंतर मी माझा प्रश्न तिथे सांगितला. तिथे सांगितल्याच्या नंतर मला तिथं नारायण नागबली करण्याचा सल्ला दिला. घरी आल्याच्यानंतर मी माझ्या नवऱ्याला हे सर्व सांगितलं, पण माझा नवरा बोलला की हे आपल्याला काहीच करायचं नाही. माझ्या माहेरी देखील पितृदोष होता. मी माझ्या आईवडिलांना ही सेवा सांगितली. त्यांनी ताबडतोब जाऊन नाशिकला जाऊन ही सेवा केली आणि त्यांना फरकही जाणवत होता. मी माझी नित्यसेवा करत होते. स्वामीच्या केंद्रात जाणं, स्वामींची आरती करणं हे माझं रोजचं रुटीन होतं. मी स्वामींकडे एकच मागायचे की स्वामी काही करा, पण माझ्या नवऱ्याचं दारूचं व्यसन सुटू द्या आणि माझ मला माझ्या मुलांचं शिक्षण पूर्ण करता येईल अशी एखादी मला नोकरी मिळू द्या. हे रोज मी स्वामींना मागत होते आणि एके दिवशी स्वामींच्या कृपेने मला नोकरीचा कॉल आला. आम्ही केंद्रात गेले. केंद्रात जाते वेळेस मी नारळ, हार आणि खडी साखर घेऊन गेले आणि स्वामींना विनंती केली की स्वामी काही करा, पण मला ही नोकरी मिळू द्या. मी अशी स्वामींना प्रार्थना करत असताच स्वामींच्या फोटोसमोरील गुलाबाचं फूल खाली पडलं. स्वामींनी आपल्याला आशीर्वाद आहे दिला आहे असं मी मनात समजून ते फूल घेतलं आणि इंटरव्ह्यूला गेले. इंटरव्ह्यूला गेल्याच्या नंतर स्वामींच्या कृपेने मला ती नोकरी मिळाली. माझ्या मुलांचा शिक्षणाचा प्रश्न तर मिटलाच होता, पण माझ्या मनात लालसा होती की स्वामी काहीतरी चमत्कार कडा करा आणि माझ्या नवऱ्याचं दारूचं व्यसन सुटू द्या. हे रोज मी स्वामींना मागत होते. आणि एके दिवशी मी माझ्या नवऱ्याशी गप्पा मारत असताना सहज बोलले की आपण दिंडो आपण नाशिकला जाऊन नारायण नागबली करूयात. ह्या वेळेस मात्र माझ्या नवऱ्याने होकार दिला आणि आम्ही नाशिकला जाऊन नारायण नागबली केला. आमचा विधीही खूप चांगला झाला. त्याच्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की माझ्या नवरे नवऱ्यां नवऱ्याचं दारूचं व्यसन कमी होत आहे आणि त्याच्यानंतर काही दिवसातच त्यांनी दारू सोडली आहे. हे केवळ स्वामींच्या आशीर्वादाने झालं आहे. अशक्य हे शक्य करतात स्वामी. भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. आपण स्वामींना मनापासून आवाज दिला तर ते आपल्या पाठीशी उभे राहतात, याची प्रचिती मला आली आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.